नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण लिंबाचं लोणचं बनवणार आहोत. तर हे लिंबाचं लोणचं आंबट, गोड, तिखट, चटपटीत असं तयार होतं. व्हिडिओ तुमच्यासोबत भरपूर टिप्स आहेत शेअर केलेला आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर लोणचं बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात पहिलं अर्धा किलो लिंब घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर कोरडी करून घेतली. आता ही आपल्याला लिंब चिरून घ्यायची आहेत. तर इथे मी लिंबाच्या चार फोडी करून घेतलेल्या आहेत आणि यामधील पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. एक सुद्धा बी आपल्याला लिंबाच्या फोडीमध्ये ठेवायचे नाही, नाहीतर लोणचं कडवट होऊ शकतं. त्यामुळे आपल्याला पूर्ण लिंबाच्या फोडीमधील बिया काढून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, इथे आपली पूर्ण लिंब चिरून झालेले आहेत. हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इथे मी गॅसवर कढई गरम करून घेतली. गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची. आता या कढईमध्ये आपल्याला चार चमचे मीठ घालायचे आणि मीठ आपल्याला हलकंसं गरम करून घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, आपल्याला बारीक गॅसवर मीठ फक्त गरम करून घ्यायचे. मीठ गरम झालं की लगेच गॅस बंद करायचा आणि अर्ध्या मिनिटासाठी आपल्याला मीठ थंड करून घ्यायचं. मीठ थंड झालं की यामध्ये आपल्याला काय करायचे, एक चमचा हळद आणि अर्धा चमचा हिंग घालायचं. हळद आणि हिंग आपल्याला या गरम मिठामध्येच गरम करून घ्यायचे. लक्षात ठेवा, इथं आपला गॅस बंदच आहे. आता हे सर्व जिन्नस एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हळद, मीठ आणि हिंग हे सर्व जिन्नस आपल्याला या लिंबाच्या फोडीमध्ये घालून घ्यायचे. तर हळद, मीठ आणि हिंग हे व्यवस्थित फोडींना लागलं पाहिजे. हाताने व्यवस्थित चोळून घेऊ शकता तुम्ही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की लगेच आपल्याला एक काचेची कोरडी भरणी घ्यायची. भरणी अजिबात ओलसर नको आहे आणि जर तुमची भरणी ओलसर असेल तर तुमचं लिंबाचं लोणचं मात्र लवकरात लवकर खराब होईल. लिंबाचं लोणचं खराब होऊ नये म्हणून आपल्याला कोरडी भरणी घ्यायची, लक्षात ठेवा. आता बरणीमध्ये मी लिंबाच्या फोडी घालून घेतलेल्या आहेत. शिल्लक जे राहिले आहे दुसऱ्या बरणीमध्ये भरणार आहे. आता बरणीला व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं आणि ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्या आपल्याला पाच ते सहा दिवस अशाच बरणीमध्ये ठेवायच्या आहेत. व्यवस्थित या फोडी मुरल्या पाहिजेत याची काळजी घ्यायची आणि रोज आपल्याला या बरणीमधल्या फोडींना हलवायचं आहे, म्हणजे व्यवस्थित एकसारख्या मुरल्या जातील. आता पाच ते सहा दिवस आपल्याला अशाच मुरत ठेवायच्या आहेत. आता आपल्याला अगोदर मसाला तयार करून घ्यायचा आहे. यासाठी ते मी पाच चमचे मोहरीची डाळ घेतलेली आहे. तर पिवळी मोहरीची डाळ आहे, बघू शकता तुम्ही, निवडून घ्यायची स्वच्छ. आता गॅस एकदम बारीक करायचा आणि बारीक गॅसवर आपल्याला फक्त मोहरीची डाळ ही आहे ना ती फक्त गरम करून घ्यायची, भाजून अजिबात घ्यायची नाही, फक्त गरम करून घ्यायची, लक्षात राहू द्या. हलकीशी आपल्याला गरम करून घ्यायची आहे, हाताला चटके बसतील एवढीच आपल्याला गरम करून घ्यायची. लगेच गॅस बंद करायचा आणि मोहरीची डाळ आपल्याला लगेच एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता त्यानंतर एक चमचा धने, अर्धा चमचा बडीशेप, एक चमचा जिरे, अर्धा चमचा मेथीदाणे, पाच ते सहा काळी मिरी. आता हे सर्व जिन्नस आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, व्यवस्थित भाजायचं, बारीक गॅस ठेवायचा. तर हे बघा, सर्व जिन्नस व्यवस्थित भाजलेलं आहे. आता ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला गॅस बंद करायचा आणि ही जी गरम कढई आहे यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालायची. तर इथे मी तिखटवाली लाल मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला किती तिखट लोणचं हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये लाल मिरची पावडर घालू शकता. बघू शकता, गरम कढईमध्ये मी हलकीशी गरम करून घेतलेली आहे लाल मिरची पावडर. आता यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा, गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि अर्धी वाटी कढईमध्ये गूळ घालायचा. गूळ फक्त वितळून घ्यायचा आहे, लक्षात राहू द्या, बारीक गॅसवर गूळ फक्त वितळायचा आहे, गुळाचा पाक अजिबात करायचा नाही, लगेच गूळ वितळला जातो. तर हे बघा, गूळ पूर्ण वितळलेला आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि हा वितळलेला गूळ आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. यानंतर जे आपण हलकेसे गरम करून घेतलेले हे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. फक्त मिरची पावडर अजिबात घालायची नाही आणि मोहरी डाळ जी आहे ती आपल्याला अर्धी घालायची आहे आणि अर्धी तशी ठेवायची आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरमधून एकदम बारीक करून घ्यायचं आहे, बारीक वाटून घ्यायचं आणि लगेच प्लेटमध्ये काढून ठेवायचं. आता ही प्लेट आपल्याला थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायची. तर पाच ते सहा दिवसानंतर लिंबाच्या फोडी छान अशा मुरलेल्या आहेत. तर बघा तुम्ही, इथे मी तुम्हाला बरणी खोलून दाखवते. लिंबाच्या फोडी मस्त अशा ह्या मुरलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, ह्या ज्या लिंबाच्या फोडी आहेत ते एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि बाउलसुद्धा आपला एकदम कोरडा असावा, ओलसर अजिबात नाही पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला जो थंड करून घेतलेला गूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. गूळ थंड झाल्यानंतर घट्टसर होतो. तर हे बघा, गूळ सगळा घालून झाला आहे. आता हे सर्व बाकीचे जिन्नस आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गूळ सगळा विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला मिक्स करत राहायचं आहे. गूळ लगेच विरघळला जातो, व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता मस्त असं आपले हे चटपटीत आंबट तिखट गोड असं लिंबाचं लोणचं तयार आहे. तर मंडळी, आहे ना एकदम लिंबाचं लोणचं बनवायची सोपी पद्धत. तर बघू शकता, बघताच तोंडाला पाणी सुटेल असं मस्त सुंदर असं दिसायला सुद्धा लोणचं तयार झालेलं आहे. आता लिंबाच्या फोडी ज्या बरणीमध्ये मुरायला ठेवल्या होत्या त्याच बरणीमध्ये मी लिंबाचं लोणचं भरून ठेवणार आहे. तर बघा, मस्त असं आपलं लिंबाचं लोणचं तयार आहे. तर मंडळी, तुम्हाला लिंबाचं लोणचं बनवायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहाच. यामध्ये मी खूप छोट्या छोट्या अशा टिप्स सांगितल्या आहेत, त्या नक्की तुम्ही फॉलो करा. जर तुम्ही या टिप्स फॉलो केल्या तर तुमचं लिंबाचं लोणचं अजिबात बिघडणार नाही. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरीसुद्धा तुमचं लिंबाचं लोणचं एकदम परफेक्ट तयार होईल. बघू शकता, आज आपण तेलाचा एक थेंबसुद्धा न वापरता लिंबाचं लोणचं तयार केलेलं आहे. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.